नमस्कार मित्रांनो, PM किसान व नमो सन्मानसाठी नवे नियम आलेले आहेत. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेती 2019 पूर्वी नावावर असेल तरच लाभ मिळणार आहे. तर लक्षात घ्या, इथं एक नवीन मोठा नियम आलेला आहे. आता शेतकऱ्यांसाठी थोडंसं नवीन नियम जे आहेत त्याच्यामध्ये बदलले आहेत. आता शेती जी आहे ती तुमची 2019 पूर्वी नावावर असेल तर लाभ मिळणार आहे. डिटेलमध्ये आपण इथं माहिती पाहणार आहोत की नेमकी माहिती काय आहे, नवे नियम काय लागू झालेले आहेत शेतकऱ्यांसाठी. आता ही चांगली बातमी आहे का वाईट हे आपण बघणार आहोत इन डिटेलमध्ये. त्यामुळे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला बघूया नेमकं शेतकऱ्यांसाठी जी काय आता तुम्हाला माहिती आहे की PM किसान आणि किंवा नमो जो तो हप्ता आहे 4000 रुपयाचा, तो आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हा जमा व्हायला सुरुवात होईल आणि कोणाकोणाच्या खात्यावरती जमा झालेला आहे त्यांनी सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. ते लक्षात घ्या. इथं बघा, PM किसान व नमो योजनेसाठी शासनाकडून नवी नियमावली लागू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जर तुमचा वारसा हक्क वगळता ज्यांनी 2019 पूर्वी जमीन खरेदी केली असेल तर त्यांना शेतकरी म्हणून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. लक्षात आलं तुमच्या? जर तुमचा वारसा हक्क जर नसेल आणि तुम्ही जर 2019 पूर्वी जमीन खरेदी केली असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच PM किसानसाठी नोंदणी करताना पती पत्नी मुलांचे आधार कार्ड हे जोडावे लागणार आहे. असे 2-3 ते नियम इथं आता लागू झालेले आहेत. पुढचा जो नियम आहे तो लक्षात घ्या, 7/12 नावावर असणाऱ्या एकाच व्यक्तीला या दोन्ही योजनांचा लाभ मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सगळ्यात जो नियम पहिला आहे तो काय आहे, तर जर तुमचा वारसा हक्क जर नसेल आणि जर तुम्ही 2019 पूर्वी जर जमीन खरेदी केली असेल तर त्यांना शेतकरी म्हणून या योजनेचा फायदा घेता येणार आहे. आणि पुढचा जो आहे तो PM किसानसाठी नोंदणी करताना तुम्हाला पती पत्नी आणि मुलींचे आधार कार्ड सुद्धा जोडावे लागणार आहे कंपल्सरी. आणि सगळ्यात मोठा जो पुढचा जो नियम आहे तो आहे 7/12 नावावर असणं, म्हणजे 7/12 नाव आहे एकाच व्यक्तीच्या, तर यांना या दोन्ही योजनांचा इथं लाभसुद्धा मिळणार आहे. आता पुढं सगळ्यात डिटेल्ड माहिती आपण पाहणार आहोत नेमकं काय आहे. लक्षात घ्या, शासनाच्या नव्या नियमानुसार नावे वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे तुमचं जर आता ह्याच्यात काही तुम्ही पात्र नसाल तर त्याच्यामध्ये तुमचं नाव वगळण्यात येणार आहे ह्या योजनामधनं, PM किसान योजनेमधनं. केंद्र शासनाने 2019मध्ये शेतकऱ्यांसाठी PM किसान सन्मान योजना सुरू केली होती, तुम्हाला माहिती आहे. आणि या योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 3 हप्ता 6000 रुपये दिले जातात. तसेच आता महाराष्ट्र शासनाने नमो सन्मान योजना चालू केली आहे. राज्य सरकारकडूनही राज्यातील शेतकऱ्यांना वर्षातून 3 हप्ता 6000 असेही मिळत आहेत. या योजनेसाठी शेतकरी म्हणून कुटुंबातील पती पत्नी यापैकी एकाला 2019 पूर्वी जमीन नोंद असेल तर 18 वर्षावरील मुलांना लाभ घेता येतो. पण काही पती पत्नी 2019 नंतर जमिनीवर नावावर झाले आहे, तसेच माहेरकडील जमीन नावावर आहे म्हणून पती पत्नी अर्ज नोंदणी करून या योजनेचा लाभ घेत असल्याचं शासनाच्या निदर्शनास आलं. लक्षात घ्या, ह्या सगळे बाबी ज्या आहेत त्या शासनाच्या निदर्शनास आलं. त्यामुळं आता पात्र लाभार्थी शेतकऱ्यांचं निधन झालं असेल तरच वारसा हक्काने जमिनीची नोंद झाली असेल त्या पती पत्नी एकच योजनेसाठी पात्र असेल. शिवाय सरकारी अथवा निमसरकारी नोकरी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार नाही आहे. लक्षात आलं? जर तुम्ही जमीन ही 2019 नंतर घेतली असेल किंवा हे झालं असेल तर तुम्हाला या योजनेचा थोडासा लाभ इथं मिळत नाही असं यांनी सांगितलेलं आहे. किंवा एखाद्या जी पात्र लाभार्थी आहे ते शेतकऱ्यांचं निधन झालं असेल तर वारसा हक्काने जमिनी नोंद झाली असेल त्या पती पत्नीलाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. वारसा हक्कानंच भेटलं तरच तुम्ही जर 2019 नंतर जर तुमच्या नावावर जमीन झाली असेल तर या योजनेचा फायदा तुम्हालाही मिळणार नाही असं यांनी स्वतः सांगितलं आहे. आणि शेतकऱ्यांना या योजनेचा जो काही पुढचा जो 4000चा हप्ता आहे आत्ता नमो शेतकरी योजना आणि किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनाचे 4000 रुपये हे त्यांना येणार नाही आहेत, हे लक्षात घ्यायचे. तुम्हाला सगळी डिटेल्ड माहिती का आली तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आता कोणाकोणाला नमो शेतकरीसाठी पात्र आहे ते लक्षात घ्या. तुम्हाला मी सांगितलं की 2019 पूर्वी त्यांची जमीन त्यांच्या नावावर असली पाहिजे आणि जर कोणाला वारसा हक्कात म्हणजे 2019 नंतर नावावर झाली परंतु ती कशी झाली तर कोणत्या एका शेतकऱ्याचे निधन झालं आणि मग तसं ती वारसा हक्काने तुमच्या नावावर झाली असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे, नाहीतर तुम्हाला या योजनेचा फायदा हा मिळणार नाही आहे. हे नवीन नियम आता PM किसान आणि याच्या नमो सन्मान याच्यामध्ये लागू झालेले आहेत. तर आता कोणाकोणाला या नियमाबद्दल काय प्रतिक्रिया करायची असेल ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कोणाला हप्ता मिळाला आहे किंवा मिळत आहे तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय प्रश्न असतील अजून तर तेही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.